केदारनाथ मंदिराचे अद्भुत रहस्य, शिवाची महिमा आणि कधी न ऐकलेली गोष्ट. केदारनाथ मंदिर हे उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यात स्थित आहे आणि हिमालयाच्या रांगेचा एक भाग आहे. हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असून पंचकेदार आणि चारधाम यात्रा यामध्ये समाविष्ट आहे. मंदिर तीन हजार पाचशे बासष्ट मीटर उंचीवर स्थित आहे. पौराणिक कथेप्रमाणे या मंदिराचे निर्माण पांडवांचे नातू जन्मजय यांनी केले होते आणि त्याचे पुनर्निर्माण आदि शंकराचार्य यांनी केले होते. येथील हवामान अस्थिर असल्यामुळे हे मंदिर एप्रिल ते नोव्हेंबर महिन्यांमध्ये दर्शनासाठी उघडते. केदारनाथ मंदिर तीन बाजूंनी डोंगरांनी वेढलेले आहे. यामध्ये बावीस हजार फूट उंचीची केदारनाथ डोंगर, एकवीस हजार सहाशे फूट उंच कर्जकुंड डोंगर आणि बावीस हजार सातशे फूट उंच भरतकुंड डोंगर यांचा समावेश आहे. पौराणिक दृष्टिकोनातून केदारनाथ मंदिर अत्यंत ऐतिहासिक आहे. त्याचे स्थापत्य अनेक मतांतून सांगितले गेले आहे. एका मतेनुसार हे मंदिर पांडवांचे नातू जन्मजय यांनी बांधले होते. दुसऱ्या एका मतेनुसार आदी शंकराचार्य यांनी आठव्या शतकात या मंदिराचे पुनर्निर्माण केले होते. शिवपुराणानुसार आदिकाळात भगवान विष्णूने नर नारायण रूपात बद्रीवनात अवतार घेतला होता. त्यांच्याशी भगवान शिवांचा संवाद झाला आणि नर नारायण यांनी भगवान शिवांकडून वरदान मागितले की ते या क्षेत्रात निवास करतील. त्यावर शिवांनी या क्षेत्रात राहण्याचे वचन दिले, ज्यामुळे हे क्षेत्र केदार क्षेत्र म्हणून ओळखले जाते. मंदिर मंदिराची वास्तुकला अत्यंत सुंदर आहे. याचे बांधकाम कत्युरी शैलीत केले गेले आहे. हे मंदिर एक हजार वर्षाहून अधिक जुनं मानलं जाते. मंदिराच्या छताची रचना कमळाच्या आकारात आहे आणि चार प्रमुख खांब आहेत, जे चार वेदांचे प्रतीक मानले जातात. अशा प्रकारे केदारनाथ मंदिर हे न केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे, तर त्याचे स्थापत्य, इतिहास आणि पौराणिक कथा त्याला एक अद्वितीय स्थान प्रदान करतात. केदारनाथ ज्योतिर्लिंगाचा इतिहासातील एक रोचक आणि पौराणिक कथा आहे. महाभारत युद्धानंतर पांडवांनी आपल्या भ्रात हत्येच्या पापापासून मुक्त होण्यासाठी भगवान शिवाचा आशीर्वाद घेतला. त्यांनी काशीमध्ये भगवान शिवांचा शोध घेतला, पण ते तेथे त्यांना मिळाले नाही. त्यानंतर पांडव हिमालयावर पोहोचले आणि भगवान शिव त्याच ठिकाणी अंतर्ध्यान झाले होते. त्यानंतर भगवान शिव एक बैलाच्या रूपात प्रकटले आणि पांडवांनी त्यांना ओळखले. भीमने भगवान शिवाला थांबवण्यासाठी आपला आकार वाढवला आणि त्यांचे पाय दोन पर्वतांवर ठेवून त्यांना पकडले. त्यावेळी भगवान शिव प्रसन्न झाले आणि पांडवांना दर्शन दिले, ज्यामुळे त्यांना त्यांच्या पापांपासून मुक्तता मिळाली. त्यानंतर भगवान शिव केदारनाथमध्ये बैलाच्या पाठीशी त्रिकोणी आकारात पूजा केली जाते. शिवाच्या शरीराचा उर्वरित भाग काठमांडूमध्ये पशुपतीनाथ महादेवाच्या रूपात प्रकट झाला. त्याच्या भुजा तुंगनाथमध्ये, मुख रुद्रनाथमध्ये, नाभी महाश्वरमध्ये आणि जटा कल्पेश्वरमध्ये प्रकट झाल्या. यामुळे केदारनाथसह या चार ठिकाणांना पंचकेदार म्हटले जाते. kedarnath mandir हे ऐतिहासिक आहे आणि अनेक रहस्य आपल्या आत समेटलेले आहेत. एक रहस्य असे आहे की इथे येणारी हवा स्वर्गातून येते अशी भावना लोकांमध्ये निर्माण होते. वास्तविकता केदारनाथ धामच्या भौगोलिक स्थानामुळे येथील हवा शुद्ध आणि ऑक्सिजनने भरलेली असते, ज्यामुळे भक्तांना सुखद अनुभव मिळतो. सन दोन हजार तेरामध्ये केदारनाथ धाममध्ये भयंकर आपत्ती घडली. जून महिन्यात चौडबाडीमध्ये झीलमध्ये ढग फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात मलबा आणि पाणी वाहून आले आणि मंदाकिनी नदीचा मार्ग बदलला. यामुळे केदारनाथ क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पूर आला आणि यामुळे असंख्य लोकांचे नुकसान झाले. केदारनाथ धामाचा इतिहास आणि त्याच्या अद्भुत वैशिष्ट्ये आजही लोकांच्या मनात अनेक प्रश्न आणि रहस्य निर्माण करतात. kedarnath mandir, जे भगवान शिवाचे भक्त अत्यंत पवित्र मानतात, हे फक्त धार्मिक महत्त्वाचं ठिकाण नाही, तर यात अनेक अनकळलेली रहस्य लपलेली आहेत. हे मंदिर हिमालयाच्या उंच पर्वतावर स्थित आहे आणि इथे जाण्याचा मार्ग खूप कठीण आहे. प्रत्येक वर्षी लाखो तीर्थयात्री या पवित्र स्थळी दर्शनासाठी येतात. मंदिर एप्रिल महिन्यात उघडते आणि दिवाळीच्या दोन दिवस आधी बंद होते. या स्थळाची भौगोलिक स्थिती आणि इथली शुद्ध हवा यामुळे हे एक रहस्यमय अनुभव देणारे ठिकाण आहे. दोन हजार तेरामध्ये आलेल्या भीषण पुराने केदारनाथ धामाला देखील धक्का दिला, पण या नैसर्गिक आपत्तीच्या वेळीही मंदिराची संरचना जास्त नुकसान झाल्याशिवाय बचावली.
या घटनेत हजारो लोक मरण पावले, पण मंदिराची रचना जणू अडिगतच राहिली, ज्यामुळे या स्थानाचा धार्मिक महत्त्व अधिक स्पष्ट होतो. केदारनाथ मंदिराचे पुनर्निर्माण महाविचारक आणि तत्त्वज्ञानी आदी शंकराचार्य यांनी केले होते. हे मंदिर आणि त्याच्या आसपास असलेली ठिकाणे जसे की भैरवनाथ मंदिर, गौरीकुंड आणि सोनप्रयाग हे धार्मिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. येथील मान्यता अशी आहे की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह या ठिकाणी झाला. kedarnath yatra हा एक आव्हानात्मक अनुभव आहे, ज्यामध्ये तीर्थयात्री चालत, पालखी किंवा घोड्यावरून यात्रा करतात. ही यात्रा शारीरिक आणि मानसिक तसेच आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील एक विशेष अनुभव आहे. हे मंदिर हिंदू धर्मातील अनुयायांसाठी एक श्रद्धेचे ठिकाण आहे, पण ते आस्था, योग आणि समर्पणाचे प्रतीक देखील आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनात किमान एकदा या पवित्र स्थळी दर्शन घेणे आवश्यक आहे. जर तुम्हाला केदारनाथ या ठिकाणाशी संबंधित काही अनोखी गोष्ट किंवा अनुभव असतील तर कृपया ते आमच्यासोबत नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा आणि तुमच्या मित्रांशी तसेच कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. तसेच अशा आणखी रहस्यमय आणि प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेरामध्ये आलेल्या भयंकर पुरामध्ये सुमारे पाच हजार लोकांचा मृत्यू झाला होता आणि आजही अनेक लोक बेपत्ता आहेत. या घटनेमध्ये चार हजार पाचशे गावे प्रभावित झाली होती. या बचाव कार्यासाठी थलसेना, नौसेना आणि वायुसेना तसेच पन्नासहून अधिक विमानं आणि दहा हजार सैनिकांचा वापर करण्यात आला होता. त्यांनी एक एक प्रवाशाला वाचवले. मात्र याच सर्व प्रलयकारी आपत्तीच्या दरम्यानही केदारनाथ मंदिराच्या ढाचेवर कुठलाही परिणाम झाला नाही. देहरादूनच्या वाडिया इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजीने केदारनाथ धामच्या पार्श्वभूमीभागी असलेल्या पिढीचे अंश तपासले आणि हे लक्षात आले की मंदिर चौदाव्या ते सतराव्या शतकात बर्फाखाली गाडले गेले होते. त्यानंतरही मंदिराच्या ढाचेमध्ये कुठलाही बदल झाला नाही. या घटनेला हिमयुग म्हणून संबोधले जाते. मंदिराचे पुनर्निर्माण महान तत्त्वज्ञ शंकराचार्य यांनी आठव्या शतकात केले होते. kedarnath yatra भारतीय जनमानसात अत्यंत महत्त्वाची आहे. दरवर्षी लाखो तीर्थयात्री या पवित्र स्थळी दर्शनासाठी जातात. हे मंदिर हिंदू धर्मातील चारधाम यात्रा योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या यात्रेत केदारनाथ सोबत बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री देखील सामील आहेत.
केदारनाथ मंदिर अत्यंत दुर्गम स्थळी स्थित आहे आणि ते बर्फाने भरलेले असते. त्यामुळे या मंदिरासाठी प्रशासनाने एक निश्चित वेळ ठरवला आहे. दरवर्षी एप्रिल महिन्यात मंदिर उघडते आणि दिवाळीच्या दोन दिवसापूर्वी ते बंद होते. त्याच्या उघडण्याच्या तारखेसाठी अक्षय तृतीया किंवा महाशिवरात्री वापरली जाते. आदी शंकराचार्य यांनी केलेल्या पुनर्निर्मितीनंतर केदारनाथ मंदिराच्या दक्षिण भागात एक प्रसिद्ध भैरवनाथ मंदिर स्थित आहे. या मंदिरात भैरव देवतेची पूजा केली जाते, ज्याला क्षेत्रपाल म्हणून देखील ओळखले जाते. केदारनाथ मंदिराच्या मार्गावर एक महत्त्वाचे स्थान म्हणजे गौरीकुंड. गौरीकुंड येथे गौरी देवीला समर्पित एक मंदिर आहे आणि इथे ही मान्यता आहे की माता पार्वतीने भगवान शिवाशी विवाह करण्यासाठी येथे ध्यान केले होते. त्याचप्रमाणे सोनप्रयाग, जो गौरीकुंडपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे, हे एक महत्त्वाचे स्थान मानले जाते. केदारनाथ धाम मंदिर सकाळी सहा वाजता उघडते आणि दुपारी तीन ते पाच वाजेच्या दरम्यान विशेष पूजा केली जाते. संध्याकाळी साडेसात ते साडेआठ वाजेच्या दरम्यान ज्योतिर्लिंगाची पूजा करून आरती केली जाते. केदारनाथमधील विविध प्रकारच्या पूजा केल्या जातात, जसे की महाअभिषेक पूजा, लघुरुद्र अभिषेक, पांडव पूजा, गणेश पूजा, भैरव पूजा आणि शिव सहस्रनाम पूजा. हे मंदिर फक्त एक धार्मिक स्थान नाही, तर आध्यात्मिक साधनेचा आणि योगाचे प्रतीक आहे. येथे एकदा दर्शन घेणे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील एक अनोखा आणि पवित्र अनुभव असावा. मित्रांनो, ही होती केदारनाथची कथा. तुमच्याकडे केदारनाथ मंदिराशी संबंधित कोणत्याही इतर वेगळ्या गोष्टी असल्यास कृपया त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया तो लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा. आणि असेच रहस्यमय आणि प्रेरणादायक कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.